आपण पाहत आहोत एस एन न्यूज मराठी लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा व राहा आमच्या सोबत अपडेट स्वाभिमानी आघाडीचा जय असो स्वाभिमानी आघाडीचा जय असो बिनविरोधी साठी आम्हाला ऑफर आली आम्हाला आलेली आहे दहा दहा वीस वीस कोटीच्या ऑफर दिलेले आहेत त्यामुळं स्वाभिमानाने लढणार स्वाभिमानाने जगणार त्याचा एकही रुपया कार्यकर्ता आमचा असेल आणि कोणताही नेता असेल त्याच्या कितीही कारखाना असू द्या किती, किती शिक्षण संस्था असू द्या आणि कुठल्याही कार्यकर्त्याला मागून आणि फुडून फोन करायला होऊ द्या स्वाभिमानी आघाडीतला एकही कार्यकर्ता स्वाभिमान हा अर्थ सोडणार नाही तो, ना तो शेवटच्या क्षणापर्यंत श्वासापर्यंत लढत गेरडी गटामध्ये वंदना रामचंद्र घुटुगडे यांचा अर्ज सांगोला तालुक्यामध्ये ऐतिहासिक आघाडी आणि ऐतिहासिक क्षण मारुती रायाच्या मायाकादेवीच्या बाळूमामाच्या या सगळ्या देवदेवतेंच्या आशीर्वादानं हा फार्म दाखल केलेला आहे हा फार्म नुसता फार्म नाही तर गोर गरीब वंचित आहे दलित आहे धनगर आहे सनगर आहे आणि अनेक बारा बलुतेदार जाती आहेत या जातींना उमेद मिळण्यासाठी आणि या जातींना एक सहकार्य होण्यासाठी आणि या प्रस्थापितांनी पैशाच्या जीवावर जे राजकारण चालू केलेलं आहे मॅनेजमेंट प्रत्येकजण चार चार पाच पाच दहा दहा कोट रुपये उश्याला घेऊन बसलाय दुसऱ्या कार्यकर्त्याला मॅनेज करायला त्याची ही दलाली आहे आणि त्याची आरेराव आहे ही स्वाभिमानी आघाडी स्वाभिमानी आघाडीमध्ये सगळं पक्ष आहे मुस्लिम आहे धनगर आहे सगळं मराठा आहे गरीब मराठा आहे सगळं पक्ष आहेत त्यामुळं इथून पुढच्या काळामध्ये गट आहे मौद गट आहे कडलास गट आहे आणि ज विशेष करून जवळा गट आहे या गटामध्ये आम्ही कोणत्याही प्रकारे जीव गेला तरी मागं हटणार नाही आणि आमच्या कार्यकर्त्याला जर कोणी पैशाचं आम्ही दिलं तर बाळूमामा त्याला बघून घेईल असं मी आज आश्वासित करतो आणि इथून पुढच्या काळामध्ये सांगोला तालुक्याचं राजकारण हे ऊस तोड्याचं पोरगा असेल ऊस तोडीवाला असेल मजूर असेल गटार साफ करणारा असेल ग्रामपंचायतीमध्ये काम करणारा असेल धोत्रवाला असेल लेंगवाला असेल या गरीब माणसाच्या दारामध्ये हे राजकारण जाणार आहे मित्रांनो त्यामुळे इथून पुढचा काळ हा गरीबांचाच सांगोला तालुक्यामध्ये येणार आहे कारण नगरपालिकेला नगरपालिकेला प्रस्थापितांचा हेलिकॉप्टर मानच्या दिशेनं जनतेनं पाठवलेला आहे त्यामुळे स्वाभिमानी आघाडीचा मला, मला विश्वास आहे सगळ्या उमेदवारांना प्रचंड बहुमताने तुम्ही विजय कराल असा माझा विश्वास आहे नमस्कार माझं नाव अजय ठोकळे बहुजन समाज पार्टीचा सांगोला विधानसभा महासचिव आज स्वाभिमानी विकास आघाडीच्या माध्यमातून आज पहिला अर्ज आम्ही गिरडी गटातून भरलेला आहे आणि हा पहिला अर्ज हा विजयाचा अर्ज आहे कारण प्रस्थापित व्यवस्थेने जे आता बिनविरोध करण्याचं षडयंत्र चालू आहे ह्या तालुक्यामधून स्वाभिमानी विकास आघाडी सर्व जिल्हा परिषद व पंचायत समिती पूर्ण ताकदीने लढत आहे कुठल्याही जेड पी गटामध्ये किंवा पंचायत समिती गणामध्ये आम्ही बिनविरोध निवडणूक ही कदापि होऊ देणार नाही कारण ह्या प्रस्थापित व्यवस्थेला धूळ धूळ चारण्यासाठी ही स्वाभिमानी विकास आघाडी काम करणार आहे आणि प्रत्येक जिल्हा परिषद गटामधून आमचा उमेदवार पूर्ण ताकदीनं विजयाच्या दिशेने जाणार आहे त्या ह्या गोष्टीकडं ह्या गोष्टीला भेऊन प्रस्थापित व्यवस्था ही बिनविरोध करण्याचं षडयंत्र चालू आहे पण हे षडयंत्र कदापि स्वाभिमानी विकास आघाडीच्या माध्यमातून निवराष्ट्रीय समाज पक्ष बहुजन समाज पार्टी एम आय एम असेल हे बिनविरोध जेडपीची निवडणूक आम्ही होऊ देणार नाही आता या ठिकाणी स्वाभिमानी विकास आघाडीने उचललेला विडा आहे हा विडा विजयाच्या जा दिशेने जाऊन घेरडी गटातून आमचं कॅन्डिडे विजय करून आम्ही या ठिकाणी स्वाभिमानी विकास आघाडीचं यश सांगोला तालुक्यातून आम्ही संपादन करू असे आम्हाला खात्री आहे सर्व जिल्हा परिषद गट पूर्ण ताकदीने आम्ही या ठिकाणी लढणार आहे एकोणीस तारखेला सर्व जिल्हा परिषद गटाचा आमचं अर्ज दाखल होतील जिल्हा परिषद असेल पंचायत समिती असेल ठीक आहे बोला